म्हणजे रोज एक फोटो बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करतायत कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुषमूर्तीचा कुठलाही श्लोक देण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही तो कधी आलेला नाही आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय त्याचा आम्ही निषेध करतो आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे के महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं पण आम्ही उघडा पडतो ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क